सर, हा आयत आहे आणि आयताचे कोन काटकोन असतात, त्यामुळे आयताला काटकोन चौकोन म्हणतात. आयताच्या समोरासमोरील बाजू एकरूप असतात, आयताचे कर्ण देखील एकरूप असतात. आणि आपल्याला व्यवहारिक क्षेत्रामध्ये जायचं म्हटलं तर आपली शेती ही आयताकृती असते आणि आयताकृती शेतीचे क्षेत्रफळ काढताना लांबी गुणिले रुंदी आणि एक एक गुंठा हा तेहतीस बाय तेहतीसचा असतो आणि तेहतीस इंटू तेहतीस केल्यानंतर आपल्याला दहाशे एकोणनव्वद किंमत भेटते. आणि एकूण गुंठे बरोबर शेताचे क्षेत्रफळचे दहाशे एकोणनव्वद, एक एकर बरोबर एकूण गुंठेचे चाळीस आणि त्याचा भाग घातल्यानंतर आपल्याला चाळीस गुंठे भेटतात. म्हणून म्हणून एक एकर हा चाळीस गुंठ्याचा असतो. ह्याचा उपयोग आपल्याला व्यावहारिक क्षेत्रामध्ये होतो. आणि हा दोरा ओढल्यानंतर क्यूब तयार होतो, म्हणजेच घन तयार होतो. हे ओढल्यानंतर इष्टिकाची ती तयार होतो, त्रिकोणाकृतीय घन
ओके, त्रिकोण.
आणि सूची.